नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे दोन पक्ष संपवायचे म्हणून तुम्ही आलात, परंतु या प्रयत्नात तुम्ही भाजप पक्षाला संपवलं, अशा शब्दात ठाकरे गटाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करत खडे बोल सुनावले आहे. दरम्यान मी पुन्हा येईल म्हणालो होतो, थोडा उशीर झाला परंतु मी आलो, पण दोन पक्ष फोडून आलो असं विधान फडणवीसांनी केलं होतं. त्यांच्या याच विधानावरून आदित्य ठाकरे यांनी फडणवीस यांच्यावरती जहरी टीका करत संताप व्यक्त केला आहे. दरम्यान मूळ भाजपचे अनेक नेते आज कुठेच दिसत नाही. भाजपचे एवढंच काय तर भाजपचे प्रवक्ते म्हणून जे नेते दिसत आहेत ते कुठून ना कुठून आयात करण्यात आले आहेत. विधानसभेचे अध्यक्ष दोन पक्ष फिरून भाजपमध्ये गेले आहेत आणि आता ते तिसऱ्या पक्षात पक्षप्रवेश करण्याच्या तयारीत आहे, असा टोला ठाकरेंनी राहुल नार्वेकर यांचं नाव न घेता लगावला आहे. दरम्यान महाराष्ट्राचं वाटोळं करायचं होतं तर भाजपनं सत्ता काबीज का केली असा सवालही त्यांनी विचारला आहे. एवढंच नाही तर भाजपचे मूळ कार्यकर्ते कुठे आहेत असा प्रश्न विचारत आदित्य ठाकरेंनी भाजपच्या नेत्यांची यादीच वाचली आहे. पंकजाताईंना आता उमेदवारी दिली असली तरी त्यांच्या मनात कायमची खतखत कायम आहे, परंतु त्यांच्या मनात खतखत कायम आहे त्यांना विचारा. पूनमताई कुठे आहेत ते विचारा, प्रकाश मेहता कुठे आहेत, राजपुरोहित कुठे आहेत ते विचारा. एकनाथ खडसेंच्या बाबतीत काय झालं? दोन पक्ष संपवण्यासाठी मी आलो असं तुम्ही म्हणालात, परंतु त्या प्रयत्नात तुम्ही भाजपला संपवलं अशी जहरी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. एवढंच नाही तर मूळ भाजप आता कुठे आहेत असा सवाल करत आदित्य यांनी सध्याचे मुख्यमंत्री 2022 मध्ये आयात करण्यात आले, त्यांच्यासोबत 10 आमदार मंत्री झाले, अजित पवारांसोबतचे 9 आमदार मंत्री झाले, भाजपचे 10 मंत्री झाले, त्यातले केवळ 6 मूळ भाजपचे आहेत. स्वतःच्या अहंकारासाठी आमचं सरकार पाडलं, परंतु भाजपचे मूळ कार्यकर्ते कुठे आहेत असा सवाल उपस्थित करत आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांना खडसावलं आहे.